नमस्कार मित्रांनो, एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजचा तो दिवस आहे ते म्हणजे कर कराच्या दिवशी गावाकडे ज्यादा काही काम चालत नाही, कामं सगळे बंद असतात. तर आज फिरायचा दिवस आहे परत. त्या अगोदर आपल्या हरभऱ्यावर पाणी लावायचं होतं, कारण की बरेच दिवस झाले याला पाणी दिलं नाही. तर भावांनो, आमचं जे आहे ना ते प्रत्येक वेळेस कुठेही फिरायचं म्हणलं की कुठं भावड्या
अजिंठा लेणी.
लोकांना लांबून लांबून यावं लागतं अजिंठा ले- लेणी बघण्यासाठी, आणि आम्हाला अजिंठा लेणी एवढी जवळ आहे <laughs> नाही जातो भावांनो आम्ही आतापर्यंत दरवर्षीतून आम्ही चारदा पाचदा चालू जायला, आता मग तिथे चाललो आहे, कारण की आम्हाला जवळ तीच आहे, कारण की बाकी तर भरपूर दूर आहे, पण मग अजिंठा लेणी एवढ्या जवळ आहे.
तरी आम्ही जात नाही. पण आज चाललो.
आणि तिथली आज मेन म्हणजे जत्रा आहे, करा दिवशी तिथली जत्रा राहते. पावड्या आपलं होईना असं येणाऱ्या टाईममध्ये आपला पण जेडी किंग असंच दिसेल एक दिवस. फर्स्ट टाइम दिसला आपल्या आपल्या याच्यामध्ये रानामध्ये असं.
मधून घे वाढ व्हिडिओ, मधून टपाचा मधून घे ना.
हो ना, काय नान केला बाईने, कारण असं ट्रॅक्टर आमच्याकडं दिसत नाही जादा. तर आपल्या गावाजवळ जत्रा असल्यावर आपण नसले असं म्हणणारच नाही कधी. आपल्या गावाजवळ जत्रा म्हणल्यावर आपण पाहिजेच. पण एक आहे, हे ज्यादा तर हे भारी कुठं वाटतं आपले धोत्या जत्रामध्ये. हा
अजिंठा दिवस वाटला
हा असं तर किदा घेऊन गेलो आपण. एवढं आहे की फक्त या स्टॅमध्ये भारी वाटू याला याला नाही तर आता तर काही मजा मजा नसते आली. नाही रे, प्रेशर नाही त्याकडे. डबल एकदा वन्स मोर. ते हा बघ ना तो सरळ येईन ते. हा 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 हा
मला एवढं जोर लावला पडला.
बासुरी घ्या ना, अरे बासुरी घ्या ना.
दो साल का ये वो फुकते जायला.
खाली अजिंठा लेणी कशा प्रकारे ते वर चित्रामध्ये दाखवलेलं आहे इथं. नदीला पाणी नाही राहता. आता मग पायथी धरले आता वर जायला. खरं तर लेणीला यायची माझी जे ते पावसाळ्याचाच आहे, या टायमात काही नाही, पण करा दिवशी जत्रा राहते म्हणून भारी आहे.
खरं तर जे तिथं पावसाळ्यातच यायला पाहिजे, कारण की पावसाळ्यामध्ये भारी मजा आहे, कारण धबधबा चालू असतो, नदीला पाणी असतं, गर्दी भरपूर आहे. कारण आज जत्रा म्हणून गर्दी भरपूर आहे, पण जी मजा आहे ती पावसाळ्यातच आहे. कारण समोर जे डोंगर दिसतं ते हिरवगार असतं. एवढं भारी भावलं की आपल्या भागात लेणी लेणीमध्ये यायचं असेल तर पावसाळ्यातच या, कारण उन्हाळ्यामध्ये काहीच खरं नाही.
ते जाऊ दे, ते ट्रॅक्टर काढणारच कोण.
खरं म्हणजे सगळं वातावरण पा कसं आहे, भारी आहे, पण मग जेवढं पावसाळ्यामध्ये भारी आहे तेवढं भारी नाही आहे. कारण पावसाळ्यामध्ये कसं असतं की हे सगळं हिरवगार असतं. आज जत्रा आहे त्यामुळं भरपूर पब्लिक गेले. तिकडे साईडला धबधबा आहे, तिकडे जाऊ आपण.
काय दिवस होते आमच्या जमान्यात, कसं पोरं असं नाही. आमचं आम्हाला माहिती आहे आम्ही कसं करू पोरले. तुम्हाला काय सांगून फायदा आहे आताच्या पोराला.
बावड्या आपण करतो सुरुवाती कोण करायला.
उठले सुटले चालते नुसते पायाला, पण तुम्हाला काय माहिती आहे आमची त्याच्या मागची मेहनत.
ते खाली लोक बाकी बारीक बारीक दिसले.
आणि आम्ही सगळे बारीक होऊन गेलो ते करू करू. तो म्हणतो लोक बारीक बारीक करू.
आता जर पाणी चालू असतं म्हणजेच पावसाळा असता तर ही जी नदी आहे ती फुल भरली असती, पण आता पावसाळा नाही आहे त्यामुळे नदी आता पाणी कमी आहे. अजिंठा लेणीची सुरुवात जे ते तिकून होते, ते तिकून एंट्री गेट आहे, तिथंच तुम्हाला तिकीट भेटेल. आणि जो पहिला ब्रिज आहे, आणि बसनं जर यायचं तर तिकडूनच येता येतं नाही, इथूनच लेणीची सुरुवात होते इकडल्या साईडनं. ह्या नदीला खाली पाणी असतं, पण आता पाणी नाही आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये अजिंठा लेणीमध्ये जे सात धबधबे म्हणून ओळखले जातात ती हेच आहे, पण आता त्याला पाणी नाही आहे सध्या. नाही, इथूनच नदी चालू होती,
तुम्ही आपल्या तुम्ही आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की किती
अजिंठा लेणी जे ते दिसते.
हे व्हिडिओ खाली जाऊ शकतो म्हणा.
ज्या ठिकाणी आम्ही वरून आलतो ते ठिकाण ते वर, आता परत आम्हाला तिथे जायचं आहे. ह्या वेळेस आम्ही खाली नाही जाणार आहे, आता वर जायचं आहे परत पायऱ्या पायऱ्यांनी.
सगळं इज्जती देऊ आहे, खाली जाणार सगळं आमंत्रण पळू.
राव ना, खाली जाताना जेवढं भारी वाटतं ना तेवढं वर येताना तर भारी वाटत नाही. दोन पाणी वाटत संपले आतापर्यंत. चला बुवा, आता जाऊ घरी. बरं मग बावडे कसं वाटलं?
भारी वाटलं.
भारी गिरी नाही वाटलं, जिरली रे येईपर्यंत काय भारी वाटलं.
पलीकडून रस्ता आहे.
चला आता या व्हिडिओला करू आपण इथे समाप्त.